एप्रिलला चैत्र पौर्णिमा आहे. चैत्र पौर्णिमा आणि चैत्र महिना हा दिवस आपल्या कुळाचार करण्यासाठी, कुळदेवीची सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुळाचार कसा करावा, आपल्या कुळदेवीची कुठली सेवा करावी, कशी सेवा करावी, या संदर्भातली सगळी माहिती आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता थोडक्यात सांगते. सगळ्यात आधी तर ह्या दिवशी भले तुमच्याकडे कुळाचार केला जाऊ किंवा नाही जाऊ, तुम्ही तुमच्या कुळदेवीची ओटी आवर्जून भरावी. शक्य असेल तर एक सवाष्णी नक्कीच जेवू घालावी. त्याच्याबरोबर श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं. या सगळ्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चैत्र पौर्णिमेच्या दिवशी घरात एक शुभचिन्ह काढायचं आहे. ते कुठे काढायचं, कसं काढायचं आणि कशासाठी काढायचं त्या संदर्भातली माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. 12 एप्रिलला चैत्र पौर्णिमा आहे. खरं तर ती पहाटे लागणार आहे आणि 13 तारखेला पहाटेच संपणार आहे. 13 तारखेला सूर्यदेवाने ती बघितलेली नाही आहे, म्हणजे तिथीनुसार आपल्याला 12 तारखेलाच पौर्णिमा साजरी करायची आहे. सत्यनारायण 12 तारखेलाच करायचं आहे. सगळं कुळाचार, कुळविधी, माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची सेवा ही सगळं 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 आपल्याला 12 तारखेलाच करायचं आहे. म्हणजेच काय, 12 तारखेला भरपूर अशा सेवा देव आपल्याकडनं करून घेणार आहे. अर्थात मासिक धर्म सूतक वेटाळ असेल तर ह्या सेवा आपण फक्त श्रवण करू शकतो, म्हणजेच काय तर ऐकू शकतो. बघा, नेहमी आपण आपल्या घरामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये काही शुभचिन्ह असतात, त्याच्यामध्ये स्वस्तिक एक महत्त्वाचं असतं. आता हे स्वस्तिक शुभतेचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक आहे. कुठल्याही देवधार्मिक कुठलं कार्य करत असतो तर सुरुवात आपण स्वस्तिकनेच करत असतो. कुठली पण येणारी नकारात्मकता आपल्यापर्यंत येऊ देऊ नये, आपल्या वास्तूमध्ये येऊ देऊ नये म्हणून आपण मुख्य दरवाजावर नेहमी स्वस्तिक काढत असतो. आता स्वस्तिक काढायचे पण काही नियम आहे. आपण काय करतो, घेतलं की काढली, इकडे तिकडे बोट फिरवतो, असं नाही काढत. स्वस्तिक हे नेहमी केंद्रबिंदूपासूनच सुरुवात करायची असते. मला शक्य असेल तर एखादा शॉर्ट तुमच्यासोबत मी शेअर करेल, नाहीतर तुम्ही यूट्यूबला बघा कुठे व्यवस्थित स्वस्तिक काढायची पण पद्धत असते. केंद्रबिंदूने सुरुवात करायची असते, उजव्या हाताने म्हणजे स्वस्तिक काढताना. आता तुम्हाला फ्रंट कॅमेरामुळे हा माझा डावा वाटतोय, पण हा माझा उजवाच हात आहे. स्वस्तिक हे केंद्रबिंदूने सुरुवात करायची, मग तो ना उजव्या हाताने सुरुवात करायची, मग तो आपल्याच उजव्या हाताने, परत उजव्या हाताने, या पद्धतीने स्वस्तिक काढायचं असतं. स्वस्तिक काढणं म्हणजेच काय, फक्त स्वस्तिक चिन्ह काढायचं का नाही, त्याच्याबरोबर 4 टिंब ठेवायचे असतात. इकडे 2, इकडे 2 रेषा काढायच्या असतात. रेषा म्हणजेच काय, सीमारेषा असतात. आपण नेहमी म्हणत असतो की तुझं जे काय आहे ना, तू तुझ्या मर्यादेत राहा किंवा तू तुझी सीमारेषा ओलांडू नको. आपण नेहमी एखाद्याला आपण बोलत असतो, तर हे सुद्धा त्याचप्रमाणे आहे. तर हे स्वस्तिक काढायचं काही नियम असतात. स्वस्तिक काढताना 4 टिंब आणि 2 रेषा, त्याला आपण सीमारेषा म्हणतो.
हे काढणंही महत्त्वाचं असतं. आता हे स्वस्तिक का काढायचं तुम्हाला सांगते. मुख्य दरवाजावर आपण स्वस्तिक का काढतो? आपल्या आयुष्यात येणारा माणूस, येणारा व्यक्ती, आपल्या घरात येणारा व्यक्ती हा चांगलाच आहे हे कशावरनं? तोंडावरनं तर सगळेच तुमच्याशी गोडगोड बोलतात, पण त्याच्या मनात तुमच्याबद्दल काय चाललं आहे कोणीही माहिती नाही. आणि आपणच आपल्यासाठी, भले माझं घर छोटं आहे, भाड्याचं आहे, काही पण आहे, तरी सुद्धा माझं घर हे माझ्या गोकुळासारखं आहे, कुणाची वाईट दृष्ट लागू नको किंवा एक सकारात्मकता घरात यावे म्हणून आपण नेहमी मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढत असतो. त्याच पद्धतीने या चैत्र पौर्णिमेलाही सुद्धा आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. सर्वप्रथम सुरुवात मुख्य दरवाजाने करावी. अर्थात पौर्णिमा आहे, उमऱ्याला हळदीचं लेपन करणं, उमरा स्वच्छ करणं, हळदीचं लेपन करणं आणि मुख्य दरवाजाही स्वच्छ करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. हे करून झाल्यावर कुंकवाने आपल्याला तिकडे सर्वप्रथम पहिलं स्वस्तिक हे कुंकवानेच काढायचं असतं. सर्वप्रथम स्वस्तिक हे मुख्य दरवाजावर काढायचं असतं आणि हे तुम्ही सकाळीच करू शकता. अर्थात सकाळी उठून जेव्हा आपण आपलं नित्यकर्म आवरतो, देवपूजा करतो, त्याच्या आधी करा किंवा देवपूजेच्या नंतर केलं तरी हरकत नाही. पहिल्यांदा मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढल्यावर त्या स्वस्तिकला हळद कुंकू अक्षता, थोडंसं अक्षता त्याला थोडंसं चिटकवा, कारण आपण कुंकवाने म्हणजे कुंकू पाण्यात मिक्स करून स्वस्तिक काढणार आहोत, ते त्याला थोडंसं चिटकवा, नंतर धूपदीप त्याला ओवाळा. हे झालं पहिलं स्वस्तिक. हे स्वस्तिक काढल्यावर आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझं घर छोटंसं आहे, गोकुळासारखं आहे, घरात येणारी कुठली पण बाधा, नजर दोष ही माझ्या घरात येऊ देऊ नये म्हणून ती प्रार्थना करायची आहे. आपण जेव्हा पहिलं स्वस्तिक काढतो तेव्हा ही प्रार्थना करायची. दुसरं स्वस्तिक जिथे अन्नपूर्णा मातेचा वास आहे, प्रत्येक घरात अन्नपूर्णा माता वास करत असते, छोटी ते घर छोटं असो, मोठं असो, भाड्याचं असो, स्वतःचं असतो, अन्नपूर्णा माता वास करते. जिथे आपला किचन ओटा आहे त्याच्या समोरची भिंत असो किंवा खिडकी, खिडकी जरी भली मोठी असली तरी सुद्धा छोटासा एक साईडला भाग असतो, तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, कुंकवानेच काढायचं असतं. 4 रेषा तुम्हाला इकडे 2 इकडे 2 करायचे, ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने करायचं आहे. परत तिथे धूप दीप अक्षता ओवाळायचे आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात कधीही अन्नपूर्णा मातेचा वास होऊ दे, घरात कधी धनधान्याची कमतरता भासू देऊ नये, अशी प्रार्थना करायची आहे. तिसरं स्वस्तिक हे तुमच्या देवघर. आता तुमचं देवघर तुम्ही चौरंगावर देव मांडले आहे, देवघरात देव मांडलेले आहे किंवा अगदी काही काही घरात वरती देव ठेवलेले असतात, त्याची पाठीमागची भिंत बघा, जिथे देवघर ठेवलं आहे त्याच्या पाठीमागच्या भिंतीवर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यावर धूपदीप ओवाळताना बघा, ह्या सगळ्या वेळेस जेव्हा तुम्ही स्वस्तिक काढता, धूपदीप ओवाळता, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ह्या पद्धतीने तो तुम्हाला नामस्मरण करायचा आहे. हे करून झाल्यावर मग प्रार्थना करायची. आता मुख्य दरवाजा आपण जेव्हा देवघराच्या पाठीमागे स्वस्तिक काढतो ते सांगायचं की देवांना प्रार्थना करायची की माझ्या घरात निरंतर तुमचा वास होऊ दे, माझ्या घरात नेहमी तुमची कृपादृष्टी राहू दे, ही प्रार्थना करायची. आता चौथं स्वस्तिक असतं तिजोरी. आता आजकाल इतकं ऑनलाईन व्यवहार झाला आहे की तिजोरीत आपलं फार कमी पैसे असतात.
पण मुख्य डॉक्युमेंट्स असतात किंवा अगदी छोटंसं थोडं मोठं सोनं चांदी असते, तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. थोडक्यात काही कपाटात तुम्हाला जिथे तुमची कागद ठेवले आहे किंवा कुठे तुमचं सोनं चांदी ठेवलं आहे त्याच्या खाली तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना स्वस्तिक काढावं, हळद कुंकू अक्षता अर्पण करावे, धूप दीप ओवाळावं, प्रार्थना करावी की माझ्याही घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहू दे आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे. नेहमी देवाकडे हेच मागायचं की माझ्याकडे जी काही आवक आहे त्याच्यामध्ये वाढ होऊ दे आणि ती स्थिर राहू दे, नाही तर मला करोडो रुपये दे, लाखो रुपये दे, कधीच नाही. कारण माता लक्ष्मी चंचल असते, ती तुम्हाला सगळं देऊन जाईल पण ती परत तुमच्याकडे येणार नाही. आणि पैसा एकमेव अशी गोष्ट आहे, वस्तू आहे जी तुम्ही कितीही साचवा किंवा कितीही तुम्ही पाहिजे पाहिजे पाहिजे, जेवढा पैसा येतो तेवढे आपले जाण्याचे मार्ग पण वाढत राहतात. म्हणून प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे अशी प्रार्थना करायची. हे करून झाल्यावर आता हे तुम्हाला 4 स्वस्तिक झाले. 5वं स्वस्तिक, आधीच्या काळात प्रत्येकाच्या घरात ना एक पत्र्याचं कपाट होतं. त्या कपाटाच्या काही भागात म्हणजे आजही त्या कपाटाची पूजा केली जाते. तुमच्याकडे ही पद्धत आहे की नाही माहिती नाही, पण आमच्याकडे ही पद्धत होती. कपाट असायचं पत्र्याचं आणि त्याला कधी कधी माता लक्ष्मीचा फोटो पण असायचा. एका ठिकाणी आरसा असायचा आणि एका ठिकाणी फोटो असायचा, त्याचीही पूजा करायची. आणि आजकाल असं झालंय की फर्निचर आलंय आणि त्या फर्निचरमध्ये त्या कपाटामध्ये सर्रास चपला ठेवल्या जातात आणि खरं ते पूर्ण चुकीचं आहे. तुमच्या कपाटामध्ये चपला ठेवणं म्हणजे हे एकदम दरिद्रीचा प्रकार आहे आणि याने खूप जास्त वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि ते करू पण नाही. बऱ्याच लोकांना आहे की नवीन चपला आहे मग कुठे ठेवायच्या, मग लगेच ठेवला की आपण कपाटामध्ये, तरी चुकीचं आहे. कपाटामध्ये फक्त महत्त्वाचे कागदपत्र, आपले व्यवस्थित कपडे हे कपाटात ठेवले असतात. तर आधीच्या काळी घर छोटं होतं, घरातल्या वस्तू कमी होत्या, पण ही पद्धत खूप छान होती. आजकाल असं फार कमी बघायला मिळतं आणि आपणच आपली संस्कृती, आपणच आपला धर्म, आपणच आपले संस्कार जपले पाहिजे. तर आता जे पाचवं स्वस्तिक आहे तर हे तुम्हाला तुमच्या कपाटावर काढायचं आहे. कपाटावर तर जेव्हा आपण कपाट खोलतो किंवा कपाट लावतो तर त्याच्या वरच्या बाजूला स्वस्तिक काढायचं आहे आणि हे सांगायचं, हे कपाट म्हणजे माझी लक्ष्मी आहे, माझ्याही घरात निरंतर तुझा वास राहू दे, माझ्या घरावर तुमची कृपा दृष्टी प्राप्त होऊ दे. बघा, तुम्ही जेव्हा ह्या सगळ्या कृती कराल ना तुम्हाला खूप छान वाटेल, एक सकारात्मकता येईल, एक पॉझिटिव्हिटी येईल आणि सगळ्या घरात धूपदीप ओवाळला जातो, गंध पसरतो. हे सगळं करून तुम्ही करोडपती व्हाल मला असं अजिबात म्हणायचं नाही आहे, पण हो, हे करून तुम्हाला नक्की सकारात्मकता वाढेल आणि अध्यात्म तुम्हाला मार्ग देण्यासाठी असतो. तुमच्यातला जो काही एक नैराश्य निर्माण झाली आहे ती कमी होण्यासाठी असते. अध्यात्म करून खूप मनशांती मिळते आणि ती लाख मोलाची असते, ते कुठल्याही औषधांमुळे ती कधी मिळत नाही. आता हे करून झाल्यावर शेवटचा उपाय, संध्याकाळी सत्यनारायण झालं, मस्तपैकी सत्यनारायणची मांडणी करायची. घरात भीमसेनी कापूर, साधा कापूर, कुठलाही कापूर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तो 2 कापूर घ्याव्या, 2 लवंगा घ्याव्या. चैत्र नवरात्रीमध्ये, शारदीय नवरात्रीमध्ये आपण दररोज ही सेवा केली आणि खरं तर तुमच्या देवघरात रोज कापूर आणि लवंग जाळलीच गेली पाहिजे. जर विज्ञानाच्या दृष्टिकोनाने बघितलं तर कापूर जेव्हा घरात जाळला जातो तेव्हा खूप जास्त प्रमाणात सकारात्मकता येते आणि मेन म्हणजे ना घरात जे काही बारीक बारीक जीवाणू, विषाणू, किटाणू असतात त्याचा खात्मा होतो. आणि लवंगाच्या वासाने जर काही कुठला एखादा जीवजंतू तुमच्या घरात आला असेल तर तो सुद्धा नष्ट होण्यास मदत होते. आता जर आध्यात्मिक पाहिलं तर कापूर आणि लवंग ही आपल्या आई भगवतीला आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणून 2 कापूर घ्या, 2 लवंग घ्या. लवंग घेताना त्याच्यावर फूल असणं महत्त्वाचं आहे, पूर्ण खाली लवंग घ्या. हे झाल्यावर देवासमोर अगदी कुळदेवी असेल किंवा जिथे सत्यनारायण केलं तिथे जाळावी, पूर्ण शांत होईपर्यंत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे ह्या मंत्राचा अखंड मंत्र जप करावा. जेव्हा ते शांत होईल तेव्हा ज्या 2 लवंग आहेत त्या तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. हा उपाय कोणीही करू शकतं, स्वस्तिक कोणीही काढू शकतो आणि मेन म्हणजे ओटी कोणीही भरू शकतो. मनात अजिबात असं आणायचं नाही की ताई मी विधवा आहे आणि मी असे नाही. तुम्ही सवाष्णी आहात, तुम्ही मरेपर्यंत सवाष्णी असणार आहे, तुम्ही बिनधास्त सगळ्या सेवा करू शकता, काहीच होणार नाही. श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ एका बैठकीत करावा का? तर हो, तो एकाच बैठकीत करायचा असतो. आणि खरं तर शनिवारचा दिवस थोडासा आपल्यासाठी चॅलेंजिंग असणार आहे, कारण बऱ्याच सेवा आहे आणि ज्यांच्या घरात कुळाचार कुळधर्म होतो तर त्यांना जरा तारेवरची कसरत असणार आहे. तर आमच्याकडेही तोच प्रकार आहे. बघू आपण सगळेजण छान पद्धतीने चैत्र नवरात्र आणि चैत्र पौर्णिमेची सांगता चांगल्या पद्धतीने करूया. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी, आई भगवतीच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.